आणि बातमी राजकीय. सरवणकर यांचा मुलगा समाधान सरवणकर यांनी Raj Thackeray यांना डिवचलंय. समाधान सरवणकरांनी शिवसेना भवनासमोर एक भला मोठा फलक लावलाय. Raj Thackeray यांनी गुढीपाडवा मेळाव्यात कुंभमेळ्यातील गंगा नदीच्या प्रदूषित पाण्याचा मुद्दा उपस्थित केला होता. हे पाणी शुद्ध मानून पिणाऱ्यांची Raj Thackeray यांनी एक प्रकारे खिल्लीच उडवली होती आणि याच मुद्द्यावरून Sada Sarvankar यांच्या मुलानं Raj Thackeray यांना डिवचलंय. गंगाजल शुद्धच आहे, पण काहींच्या विचारांचं काय, असा मजकूर त्यांनी लावलेल्या या फलकावरती लिहिलाय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
कुंभमेळ्यावरून मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी टीका केली होती. त्यासोबतच गंगाजल हे किती अशुद्ध आहे हे देखील Raj Thackeray ंचं वक्तव्य आहे. मात्र त्यावरून आता शिवसेनेने मनसेवर टीका केली आहे. हे बॅनर तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. हे बॅनर माजी नगरसेवक समाधान सरवणकर यांनी लावलेलं आहे आणि ते बॅनर थेट शिवसेना भवनासमोरच आहे आणि दादरच्या मुख्य चौकात आहे. या बॅनरवर जर आपण पाहिलं तर मग आशय जो आहे तो मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यावर टीका करणारा आहे, कारण का गंगाजल शुद्धच आहे पण काहींच्या विचारांचे काय, असा सवाल त्यांनी इथे उपस्थित केला आहे. काही दिवसांपूर्वी जी गुढीपाडवा मेळावा झाला मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा, त्यामध्ये देखील त्यांनी याच गंगेविषयी प्रश्न उपस्थित केला होता की गंगेचं पाणी किती शुद्ध आहे. त्यांनी काही व्हिडिओ देखील दाखवले होते की कशा प्रकारे गंगा ही अशुद्ध झाली आहे. मात्र ज्यावेळी एकनाथ शिंदे हे गेले होते प्रयागराजला महाकुंभ मेळ्यामध्ये, तेव्हा त्यांचा फोटो या बॅनरवर लावण्यात आला, ला, आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा देखील फोटो आहे. त्यासोबतच अनेक जे सेलिब्रिटी गेले होते, तारक क्रिकेटर असतील, जे बाहेरगावचे फॉरेनर सेलिब्रिटी आहेत त्यांचे देखील फोटो या संपूर्ण बॅनरवर लावले गेले आहेत. त्यामुळे जर आपण याचा जर आशय वाचला तर मग जगभरातील साठ कोटीहून अधिक हिंदू बांधवांनी त्रिवेणी संगमात पवित्र स्नान करून अखंड हिंदू एकात्मतेचा जागतिक संदेश दिला. हे केवळ श्रद्धेचे नव्हे तर हिंदू संस्कृतीच्या गौरवशाली भव्यतेचे जिवंत प्रतीक आहे असा आशय देखील लिहिण्यात आला आहे. त्यामुळे एका प्रकारे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांना डिवचण्याचा प्रयत्न समाधान सरवणकर यांनी या बॅनरच्या माध्यमातून केला आहे. यावर आता मनसेची काय प्रतिक्रिया उमटते आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधव सह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.